Hello student, बघा आतापर्यंत आपण एकूण किती ऍक्टिव्हिटी घेतल्या? चार, फोर, ओके नाही? सगळ्यात पहिली ऍक्टिव्हिटी घेतली आपण माझा माझा रोबो, दुसरी कागदाच्या घड्यांची जादू, तिसरी चला कार्टून बनवूया, आणि सकाळी आपण कोणती घेतली? खेळण्यातील गणनाशास्त्र. आता पुढचं पुढची ऍक्टिव्हिटी आपल्याला घ्यायची. या ऍक्टिव्हिटीचा क्रमांक आहे फाईव्ह, महासागरातील कृत्रिम बुद्धिमत्ता. बरं, आता ही ऍक्टिव्हिटी घेत असताना तुम्हाला जसं प्रत्येक ऍक्टिव्हिटीच्या आधी सांगत होतो, ही ऍक्टिव्हिटी आपण कोणाच्या प्रयत्नातून करत आहोत तर जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, डाएट, एल ए बी म्हणजे लीडरशिप फॉर इक्विटी आणि यांची टीम या सर्वांच्या या संयुक्त विद्यमानाने एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे, Hour of Code. या Hour of Code या उपक्रमाअंतर्गत हॅकेथॉन नावाची स्पर्धा सुरू झालेली आहे. त्या स्पर्धेसाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत आणि ही ऍक्टिव्हिटी घेत आहोत. तर आपण आधीच्या ऍक्टिव्हिटीमध्ये बरेचसे नवीन नवीन शब्द शिकलो, बरोबर नाही? हा, चला एका नाही एका वेळी एकच सांगायचे. हा, पहिला शब्द कोण सांगतं? कोणता शिकलो सांग?
Sequencing,
sequencing, मोठ्याने सांग. अल्गोरिदम, हा,
teacher, teacher,
debugging, हा. आणि सकाळी कोणता शिकलो? शब्द कोणता शिकलो आपण? Pattern recognition. तर आजच्या या ऍक्टिव्हिटी मध्ये आपण शब्द शिकणार आहोत Artificial Intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. हे नवीन जी टेक्नॉलॉजी आहे ही ए I technology म्हणजे Artificial Intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, हे स्वतःचा दिमाग स्वतःच वापरून कृती करणार आहे ए I technology. आता भविष्यामध्ये सगळ्या ठिकाणी जवळपास सर्व क्षेत्रामध्ये ए I technology use करत आहे, म्हणजे Artificial Intelligence ही संकल्पना जी आहे, ही जी नवीन टेक्नॉलॉजी ही वापरत आहे. मग आता आपल्याला ही ऍक्टिव्हिटी करण्यासाठी काय लागणार आहे तर आपल्याला computer, smart T V, laptop, tablet वगैरे आपल्याकडे सगळ्या वस्तू उपलब्ध आहे. आता नवीन शब्द Artificial Intelligence म्हणजे काय? कम्प्युटर किंवा यंत्राला ठराविक माहिती पुरवून त्याचे विश्लेषण करायला शिकवणे व त्याद्वारे निर्णय घेण्याची क्षमता विकसित करणे. बघा आता मला सांगा, तुमची आपण मूल्यमापन घेत असतो बघा, पेपर सोडत असतो, परीक्षा असते आपली, तर त्या मूल्यमापनामध्ये पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न दिलेले असतात. मग तुम्ही त्या प्रश्नांची उत्तर कशी लिहितात? कारण की तुम्हाला कोणत्या शिक्षकांनी ते घटक समजावलेला असतो, तो घटक तुम्ही समजावून घेता आणि आलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहितात, बरोबर?
हा, तशाच प्रकारे हे Artificial Intelligence intelligence जे आहे, तर कम्प्युटर असेल किंवा एखादं कोणते यंत्र असेल किंवा रोबोट असेल किंवा गाडी असेल. बघा, एलन मस्क नावाचा एक मोठा एक उद्योगपती आहे, त्याने टेस्ला नावाची कंपनी उघडलेली आहे. टेस्ला कोणत्या ना टेस्ला काय करते तर मोठ्या चारचाकी गाड्या बनवते, फोर व्हीलर बनवते आणि त्या फोर व्हीलर मध्ये एलन मस्क यांनी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. म्हणजे त्या गाडीमध्ये ड्रायव्हर जरी नसला तरी सुद्धा ती गाडी चालते. मग तुम्ही म्हणाल, अरे ड्रायव्हर नसताना गाडी कशी चालेल? कशी चालेल? चालते, कारण की त्या गाडीला सर्व बाजूने असे हजारो सेन्सर्स लावलेले आहे, जेणेकरून गाडीच्या समोर जर एखादा कोणी प्राणी आला किंवा माणूस आला किंवा वस्तू आली तर गाडी लगेच ओळखून घेते की समोर काहीतरी वस्तू आलेली आहे, समोर काहीतरी प्राणी किंवा एखादा माणूस आलेला आहे आणि ती गाडी लगेच ब्रेक करते स्वतःची स्वतः. म्हणजे असे या टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. त्यानंतर स्पीड मध्ये सुद्धा अगदी स्पीड मध्ये चालत असताना त्याच्या समोरचे जे गाड्या आहेत त्या गाड्या त्या सेन्सरच्या मदतीने ते रिकग्नाइज करते की किती अंतरावर गाडी आहे, मग आपण कितीच्या स्पीडने चालायला हवं, आपण कितीच्या स्पीडने गेलो नाही म्हणजे आपली त्या गाडीला टक्कर होणार नाही, धडक बसणार नाही. अशी खूप खूप सारे पॅटर्न रिकग्नाइज करतात ते आणि त्यानुसार ती गाडी चालते. मी तुम्हाला आधी सांगितलं अल्गोरिदम काय, सूचनांचा संच, बरोबर. तशा प्रकारे या कॉम्प्युटरला किंवा त्या मशीनला किंवा त्या रोबोटला आपल्याला आधी माहिती पुरवावी लागणार आहे. बघा इथं काय दिलेले, ठराविक माहिती पुरवून, म्हणजे त्याला आधी माहिती द्यायची की तुला काय काय करायचं आहे. म्हणजे कॉम्प्युटर किंवा ते ए आय काय करतं माहिती का, ते सॉरी ते रोबोट किंवा ते कॉम्प्युटर काय विचार करते की हा मला ही माहिती मिळाली आहे, आता मला हे असं असं करायचं आहे. ते स्मृतीमध्ये काय माहिती का की एक रोबोट आहे, तो रोबोट समुद्राच्या तळाशी, म्हणजे समुद्र असतो की नाही, समुद्र माहिती ना, हा, तर त्या समुद्राच्या तळाशी खूप कचरा साचलेला आहे. त्या समुद्राच्या तळाशी काय साचलेला आहे? कचरा. आणि तो कचरा जमा करण्याचं काम त्या एका रोबोला देत आहे. ते कचरा जमा करण्याचं काम कोणाला देत आहे? रोबोटला. परंतु रोबोटला अजून माहिती नाही की कचरा कसा असतो. रोबोटला माहिती का कचरा कसा असतो? नाही. बघा, रोबो माझा मित्र, पहिली ऍक्टिव्हिटी घेतली होती की नाही आपण, तर त्या रोबोटला आपल्या एका प्रोग्रामरने, लक्षात घ्या, प्रोग्रामर लक्षात आलं ना, प्रोग्रामर कोण? सूचना देणारा, राईट. हा, तर त्या प्रोग्रामरने त्याला ऑर्डर दिली, कमांड दिली की रोबो माझी पाण्याची बॉटल घेऊन ये, बरोबर. तर त्यावेळेस रोबो कोण बनला होता? संविधान बनला होता. मग त्या रोबोने काय उत्तर दिलं होतं?
मला
मला नाही माहीत. म्हणजे त्याला बॉटल कशी असते हे त्याला माहीत नव्हतं. मग प्रोग्रामरने काय केलं होतं की त्या रोबोटला म्हणजे आपल्या संविधानाला सांगितलं, पिक्चर दाखवून चित्र दाखवलं होतं की नाही की हे बघ या अशा प्रकारचं बॉटल असते. मग त्या रोबोटला कळालं, अच्छा बॉटल अशी असते. मग तो रोबोट गेला आणि पाण्याची बॉटल घेऊन आला. बरोबर, अगदी तशाच प्रकारची कन्सेप्ट इथे यूज केलेली आहे. की आता आपल्या ज्या रोबोटला आपण समुद्रामध्ये सोडणार आहोत त्याला माहिती नाहीये कचरा कसा आणि मासे कसे, खेकडा कसा, हे त्याला माहिती नाही. मग त्याला आपल्याला माहिती द्यावी लागेल की नाही? हा, जर त्याला माहिती नाही दिली तर तो काय करेल, माशाला सुद्धा कचरा समजून जमा करून घेईल. खेकडा दिसला त्याला वाटेल कचराचे, घेईन त्या खेकड्याला जमा करून. होईल की नाही असं? हा, पण समुद्रामध्ये मोठे मोठे प्राणी असतात, पुन्हा ऑक्टोपस राहतात, खेकडे राहतात, मोठे मोठे मासे राहतात, वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतात. मग तो काय करेल, समजा त्याला ऑक्टोपस दिसला, ऑक्टोपसचं पिल्लू दिसलं समजा त्याला रोबोटला, तर रोबोटला माहिती नाहीये कचरा काय आणि ऑक्टोपस काय, बरोबर? मग तो काय करेल, तो ऑक्टोपसला पकडून घेईन कचरा समजून. चालेल का असं? नाही. म्हणून आता आपल्याला रोबोटला शिकवायचंय, आधी रोबोटला शिकवायचंय की हे बघ रोबो, की हा मासा अशा प्रकारचा असतो आणि कचरा अशा प्रकारचा असतो, बरोबर? हा, मग ही आपण माहिती त्या रोबोटला पुरवणार आहोत आणि ती रोबोट ती माहितीचा वापर करून समुद्रामधला कचरा जमा करणार आहे. मासे, खेकडे किंवा जी जलचर प्राणी आहे यांना ते पकडणार नाही, फक्त कचरा जमा करणार आहे. ही जी प्रक्रिया आहे यालाच म्हणतात Artificial Intelligence, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. रोबो स्वतःची स्वतःची बुद्धिमत्ता वापरणार आहे तिथं, परंतु त्या आधी आपल्याला त्याला काय पुरवावं लागणार आहे, माहिती पुरवावी लागणार आहे, बरोबर? तर आता आपण पुढे बघूया की या रोबोटला कशा प्रकारची माहिती पुरवलेली आहे. तर या सगळ्या ऍक्टिव्हिटीचा गाभा घटक काय माहिती का? Artificial Intelligence म्हणजे ए आय, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. पूर्ण जग भविष्यात ए आय वर चालणार आहे. बघा, बरेच जण म्हणतात की ए आय आल्याच्या नंतर बऱ्याच जणांच्या नोकऱ्या जाणार आहेत, लोकांचे रोजगार जाणार आहे, बरोबर आहे. परंतु अशा व्यक्तीचा रोजगार जाणार आहे, अशा व्यक्तीची नोकरी जाणार आहे ज्याला ए आय येत नाही. भविष्यातली गोष्ट करतोय बरं मी. हम्म बघा, जसे की आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा म्हणायचे कम्प्युटर शिकलं पाहिजे, कम्प्युटर शिकलं पाहिजे, राईट? हा, परंतु आता या वयामध्ये म्हणजे जसे तुम्ही आहात तर तुम्ही कम्प्युटर तर शिकायलाच हवं, प्लस मध्ये ए आय सुद्धा वापरायला हवं, ए आय सुद्धा शिकायला हवं, Artificial Intelligence. तर चला बघूया आता आपण हा व्हिडिओ कसा आहे. ओके, चला व्हिडिओ चालू करू. व्हिडिओ करण्यासाठी आपण आपल्याला ऑलरेडी इंटरनेट कनेक्ट केलेलं आहे.
बघा आता ए आय काम कसं करतं ते बघा की आता हे जे रोबोट आहे, या ए I robot, याला आता आपल्याला सांगायचंय की समुद्रामधून कचरा जमा करायचा आहे, परंतु त्या ए आय ला डिफरन्स कळाला पाहिजे की कचरा कोणता, मासा कोणता, खेकडा कोणता, म्हणजे जलचर प्राणी कोणते आणि कचरा कोणता, हे त्याचा डिफरन्स कळायला पाहिजे. म्हणून आपल्याला आधी या रोबोटला म्हणजे या ए आय ला माहिती द्यावी लागेल की नाही, हा, की बुवा हा मासा आहे आणि हा कचरा आहे, याचा फरक कशा लक्षात यायला हवा.
Yes.
म्हणून आता आपण त्याला माहिती पुरवत आहे. आपण माहिती पुरवल्यावर ते ए आय त्याचे तो शिकून घेईल आणि त्याप्रमाणे तो कचरा जमा करेल, बरोबर. कशा प्रकारे ते आपण बघूया. बघा काय बघूया पुढे काय होतं बघा. Let's meet A I. Okay, हा बघ हे काय सांगतंय की ए आय ला हे माहित नाहीये की कचरा कोणता आणि फिश म्हणजे मासे कोणते, हे ए आय ला माहिती का नाही. मग त्याला आता आपल्याला शिकवावं लागणार आहे, त्याला माहिती पुरवावी लागणार आहे. चलो बघूया. ओके ओके चला. Is this a fish? Is this a fish?
Yes.
हा म्हणजे ही माशी आहे का, मासा आहे का? यस. तर मग फिश. बघा चाललं, ए आय ला ती माहिती मिळाली. आता is this fish?
No.
No, हे काय बॉटल आहे, बरोबर. मग इथे लिहायचं not fish. बघा is this a fish?
No.
No, मग इथं not fish म्हणजे चाललं. Is this a fish?
No.
No, not fish. तर ए आय कडे माहिती जाते, बरोबर. Is this a fish?
Yes.
Yes, this is a fish. बघा चाललं. Is this a fish?
Yes.
Yes. Fish, not fish, not fish, not fish, not fish, fish.
Yes. No. No.
Yes no सांगा चला फक्त. Fish, yes, fish.
Yes. No.
हा okay okay. Fish,
No.
fish, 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 fish.
Yes. No. Yes. No. Yes. No. No. Yes.
अरे नो केलं गेलं. ठीक आहे चला. ओके बस झालं इथपर्यंत. आता आता आपण त्याला कंटिन्यू करू, ठीक आहे. हम्म चला त्याला सांगायचं की फिश नेमकी कशी दिसते त्याला आता माहित झालेलं आहे. बघा रन करू. A I will analyze the random set of object and Label them based on your training. बघा, त्याला आपण जी ट्रेनिंग दिली, त्याला जे आपण शिकवलं, त्याच्यावरून त्याला आता त्यांना ऑब्जेक्ट म्हणजे आयडेंटिफाय करायला शिकला, म्हणजे ओळखायला शिकला की नेमकी फिश कशी असते आणि कचरा कसा असतो. ओके, चलो रन, let's go. बघा फिश, बघा fish, fish, no no no. अरे हे बघा, त्याला आपण त्याला सुटलं ते म्हणजे त्याला डिबगिंग म्हणतात. जे सुटलं की नाही त्याला डिबगिंग म्हणतात. बघा आता पूर्ण डिबगिंग आली की सांगू. हा बघा बघा बघा, हा बघा बघा, शाबास, व्हेरी गुड. इथं टाळा सगळे. बघा तिनं काय केलं, डिबगिंग केलं. म्हणजे काय, तिनं त्रुटी शोधली. काय त्रुटी शोधली की हे जे डब्बा आहे बघा, ते डब्बा फिश आहे का?
No.
नाही, ते म्हणजे कचरा आहे. म्हणजे तिथे काय लक्षात आलं की ए आय ने त्याला फिश समजलं. ए आय ने त्याला काय समजलं? फिश.
Fish.
म्हणजे काय झालं, डिबगिंग. म्हणजे आपलं आपल्याकडून चुकलं की आपण त्याला ट्रेनिंग देण्यामध्ये चुकलो, त्याला आपण हे दाखवलंच नाही की हे कचरा आहे की फिश आहे, म्हणून ए आय ला ते ओळखता आलं नाही.
Yes.
त्यानं समजून घेतलं की ते फिश आहे.
नाही.
ओके, याच प्रोसेसला काय म्हणतात?
Debugging.
Debugging. शाबास, काय म्हणतात?
Debugging.
Very good. आहे का, चाललं फिश.
Debugging.
डिबगिंग, बरोबर बरोबर. ओके, याप्रमाणे चला आता ठीक आहे, कंटिन्यू करू आपण. हा, इथपर्यंत कळालं ए आय काय करतंय? ए आय ला जे आपण हा बघा, ए आय ला जे आपण ट्रेन केलं, म्हणजे ए आय ला आपण जे माहिती दिली त्या माहितीवरून ते काय करतंय, ते का डेटा अनालाइज करतंय की कोणता कचरा आहे आणि कोणता मासा आहे, त्याप्रमाणे ते माशाला सोडते आणि कचऱ्याला जमा करते.
Debugging.
कळालं?
Yes.
चला कंटिन्यू करू आपण. हा, कंटिन्यू केलं बघा. Based on your training, here are some objects that A I identify as a fish. How did A I do? बघा आता यामध्ये जे त्याने जे माश कचरा जमा केला आणि माश्या सोडल्या, बरोबर. आता याच्यामध्ये सांगा मला, याने काय समजलं की या सगळ्या माश्या आहे. मग मला सांगा याच्यामध्ये सगळ्या माश्या आहे का?
No.
नाही. याच्यामध्ये बघा काही
कचरा आहे.
कचरा सुद्धा आहे. बघा आता या लाईन मध्ये सांगा, या लाईन मध्ये कचरा आहे का?
No.
या लाईन मध्ये आहे बघा, बरोबर.
Yes.
हे Yes, हे त्याला काय समजलं?
Yes.
फिश समजला. याला त्याला काय समजला तो?
Fish.
Fish. हा, हे No.
No.
आता इकडे ओके, बघा हे जे इतके सारे जे ऑब्जेक्ट्स त्याने आयडेंटिफाय केले, ऑब्जेक्ट्स म्हणजे काय, वस्तू त्याने आयडेंटिफाय केल्या, त्यापैकी सगळे फिश होते, परंतु या तीन ज्या वस्तू होत्या या त्याला काय वाटल्या?
Fish.
Fish वाटल्या, बरोबर. म्हणजे आता आपल्याला त्रुटी कळाली, म्हणजे त्यातली काय चूक झालेली हे आपल्याला कळालं. ओके, आता पुढे करू आपण कंटिन्यू.
मी
बघा, हे जे काय म्हणतात त्याला, ओके ओके याला कंटिन्यू करू. हा, ते काय म्हणतात त्याला, सी हॉर्स. सी हॉर्स होता म्हणजे पाण्यातला घोडा होता. पाण्यातला घोडा त्याला आपण ट्रेन केलेलं नव्हतं, त्याला आपण फक्त फिशच दाखवली होती, बरोबर. तर ते पान घोडा जे होता तर त्याला काय वाटलं तर कचरा आहे म्हणून त्याने तिकडे जमा करून घेतलं, बरोबर. हा, आणि खेकडा सुद्धा बघा, खेकडा सुद्धा त्याला आपण दाखवलेला नव्हता. म्हणजे याच्यावरून काय होतं, ए आय तेच काम करतो जे आपण त्याला माहिती पुरवलेली असेल, बरोबर. म्हणजे प्री डिटरमाइंड डेटावर हे काम चालतं. पुढे पुढे काय बघा, मी आधी सांगितलं त्याप्रमाणे बघा काय, A I only learns what we teach it. म्हणजे आता जे थोड्या वेळा आधी मी स्टेटमेंट वापरलं होतं काय, ए आय तेच काम करतं जे आपण त्याला ट्रेन केलेलं असेल, जी माहिती आपण त्याला दिलेली असेल. बघा, let's train A I again. Okay, त्याला आणखी कंटिन्यू म्हणजे ट्रेन करा म्हणते ए आय ला. बघा आता बघू पुढे काय होतंय. म्हणजे ए आय काम कसं करते किंवा ए आय कडून काम कसं करून घ्यायचं हे आपण शिकतोय, बरोबर ना? मजा येते का रे? काहीतरी नवीन शिकायला मिळतंय की नाही? Okay, does this belong in this in the water? म्हणजे हे पाण्यामध्ये असते का? ओके, हा मला सांगा, हे जलचर प्राणी म्हणजे ॲक्वेटिक ॲनिमल आहे का, म्हणजे पाण्यात राहणार आहे का? यस. पाण्यात राहणार म्हणजे प्राणी आहे का? नो. येस येस नो सांगा चला फक्त. नो. ओके, हा येस नो सांगा. चलो बस बस, आता कंटिन्यू करू. बघा, do you think A I will now do a better job identifying what should in the water? Let's watch. चला आता ते चांगलं काम करतं का नाही काम करते हे बघू, कारण की आधी त्या डिबगिंग केलं आपण, बरोबर, म्हणजे त्या त्रुटी शोधली, त्याला आपण त्रुटी दूर केली, बरोबर, म्हणजे त्याला ट्रेन केलं. आता पुन्हा बघू ट्रेन केल्यावर ते कसं काम करतं. रेडी?
Yes.
बघा, अरे फिश Debugging, हे पकडलं आहे का?
Debugging.
नाही नाही, Debugging.
Debugging. Debugging. Debugging. Debugging.
बस बस बस, चला आता कंटिन्यू करू. हा बघा, याच्यामध्ये बघा त्याने काही ए आय ने काही वस्तू घेतलेल्या अशा आहेत की ज्या की पाण्यातल्या नाहीये. ओके, कंटिन्यू करू. चला आता आपण ए आय म्हणजे ए आय रोबोला आपण ट्रेन केलेला आहे, त्याला आपण माहिती पुरवलेली, बरोबर. त्याप्रमाणे त्यांना कचरा आणि मासे याच्यामधला फरक ओळखला आणि कचरा जमा केला आणि मासे म्हणजे जलचर प्राणी त्यांना त्याने सोडलेला आहे. ए आय कसं काम करतं कळालं?
Yes.
हा, ए आय ला काम करण्यासाठी आपल्याला त्याला काय पुरवावं लागतं?
माहिती पुरवावी लागते, बरोबर? माहितीलाच इंग्लिशमध्ये डेटा असं म्हणतात. ओके, म्हणजे या ए आय ला आपल्याला डेटा पुरवावा लागतो, माहिती पुरवावी लागते आणि ए आय तेच काम करते जे आपण त्याला सांगितलेलं असतं, म्हणजे शिकवलेलं असतं, बरोबर?
सांगितलं.
आता आपण याला फिनिश करू. Hour of code बघा, वाव. चला, आता आपल्याला सर्टिफिकेट मिळणार आहे. आपण ए आय चा कोर्स पूर्ण केलेला आहे. टाळ्या! बघा, Certificate of completion Hour of Code. हे बघा, आपलं नाव आलं बघा इथं, जे टी युपीएस मोडा बीके, बरोबर? आपल्याला हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे.